आपल्या शाळेला शाळेमध्ये लोकसहभाग, शिक्षक आणि गावकरी दोघांच्या लोकसहभागातून आपली शाळा सुंदर आणि चांगली करण्याच्या उद्देशाने आपण शिक्षकांनी पाऊल उचललेलं आहे आणि त्यांना आदरणीय सरपंच सरांनी सुद्धा सरपंच साहेबांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा देऊन त्यांनी सुद्धा प्रेरणा प्रेरणा देऊन स्वतः शाळेसाठी अध्यक्ष साहेब आसिफ साहेब आसिफ भाऊ आणि प पवन भाऊ सरपंच दोघांनी सुद्धा एक लोक लोकसहभाग जमा करण्याची जमा करण्यासाठी त्यांनी पुढाकार सुद्धा घेतलेला आहे आणि ते स्वतः सुद्धा देऊन इतरांकडूनही लोकसहभाग मिळवत आहेत. त्यामध्येच लक्ष्मण भाऊ दारमोडे हे म्हणजे असं एक परिचित नाव आहे की जे तुम्हाला माहीत नाही, एक चांगले एक साहित्यिक म्हणून आणि लोक आपल्या याचा कवी कट्टा आहे, त्या कवी कट्ट्यावर ते अतिशय प्रसिद्ध सुप्रसिद्ध असे कवी म्हणून त्यांचे कविता, त्यांचं लिखाण त्या ठिकाणी नेहमी आम्हाला प्रेरणादायी मिळत असतं. आज त्यांचेच व वडील म्हणजे विश्वनाथ जानकीराम दारमोडे हे आपल्याच कदमापूर शाळेमध्ये उच्च मुख्याध्यापक म्हणून उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. म्हणजे आपल्या कदमापूर शाळेचे ते माजी शिक्षक आहेत आणि आज या या आयुष्यभर त्यांनी जी सेवा केली अतिशय प्रामाणिक आणि अतिशय आदर्श शिक्षक म्हणून आता पल्लाडे सरांनी उल्लेख केलाच आपल्याला की अतिशय प्रामाणिक काम त्यांनी केलं, आपल्या शाळेवरही केलं सात आठ वर्ष. आणि ते मला वाटतं त्याच्यानंतर आमच्या मामाचे गाव आहे धोत्रा नाईक म्हणून, तिथे सुद्धा सरांनी सेवा केली. त्यावेळेस लक्ष्मण भाऊ दारमोडे हे लहान होते विद्यार्थी, तर त्या ठिकाणी आमचे मामा सुद्धा त्यांची आठवण काढतात की धोत्रा या गावामध्ये आमचे होगे सरांचे काका आदरणीय होगे सर आणि दारमोडे सरांचे लक्ष्मण भाऊ यांचे वडील विश्वनाथ भाऊ दारमोडे हे त्या ठिकाणी शिक्षक म्हणून होते. तर त्या ठिकाणचे
शिक्षक आहेत तर दारमोडे सरांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला त्या सर्वांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. दारमोडे गुरुजींचा जो पेहराव आहे, धोतर, शर्ट, टोपी, बराच त्यांचा कालावधी जो आहे तो लोणी गुरव या शाळेवर गेलेला आहे. आणि शेवटचे जे वर्ष आहेत नोकरीचे, तर आपल्या शाळेवर त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. सुरुवातीला ते सहाय्यक अध्यापक होते आणि त्यानंतर आपल्या शाळेचे ते मुख्याध्यापक झाले. पहा, या ठिकाणी आपण पाहतो की जे शिक्षक आहेत, आता एखादा शिक्षक तरुण असतो, परंतु त्याच्यामध्ये जो उत्साह आहे तो मात्र आपल्याला दिसून येत नाही. माझ्या पाहण्यामधले जे दारमोडे गुरुजी आहेत तर वयाची अठ्ठावन्न वर्ष.
आपल्या शाळेला आठ सिलिंग फॅन शाळेला भेट दिलेले आहेत, तर नक्कीच त्याचा उपयोग शाळेसाठी होईल. देणाऱ्याने देत देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हा देण्याचा जो गुण आहे हा.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास।